नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लक्ष्मीपूजनसाठी खास अशी कमळवात बनवणार आहोत. आपल्याला 16 वाती बनवायच्या असतात, एकदम साध्या. ह्या मी अशा वाती बनवून ठेवलेला, हे 16 वाती बनवून ठेवल्या. मी तुम्हाला दाखवते मी कशी वात बनवायची ती. आपल्याला हे अगरबत्तीची काडी लागेल एक त्या, आणि हे सानवर आपल्याला वात बनवायची आहे. ती कशी बनवायची तुम्हाला दाखवते मी. आपल्याला हा कापूस लागेल, हा असा एवढा कापूस घ्यायचा. मी तुम्हाला 2-3 वाती बनवून दाखवते. आपल्याला लक्ष्मीपूजनसाठी वात बनवण्यासाठी हे पहा, हे असा कापूस धरायचा इथं, हे पहा असा पीळ मारायचा आणि लगेच त्याला सानवर असं हे करून घ्यायचं. एकदा दोनदा जर हे मारून दिलं का बरोबर वात तयार होती. बघा हे पहा, हे आपली वात तयार झाली. आता मी तुम्हाला पुन्हा दुसरी एक बनवून दाखवते. तुम्हाला जाड पाहिजे असेल, बारीक पाहिजे असेल ते तुम्ही कापूस घेण्यावर आहे तुमच्या. हे पहा, लांब किती पाहिजे तर त्या हिशोबाने इथे कापूस असा लावायचा, लांब पाहिजे त्या हिशोबाने. आणि तुम्हाला जर पातळ वात पाहिजे असेल तर कापूस थोडा कमी घ्यायचा. त्याला फक्त 1-2 वेळच हे आपला हा भाग आहे, ह्या भागाने हाताच्या असं दाब द्यायचा, बरोबर वात तयार होती. हे आपल्याला अशा 16 वाती बनवायच्या आहे. हे पहा, ही आपली वात तयार झाली. अगरबत्तीच्या काडीने एकदम सरळ छान अशी वात तयार होते. मी तुम्हाला अजून एक वात बनवून दाखवते. आपल्याला 16 वाती लागणार आहे, तर मी 16 वाती बनवून ठेवलेल्या आहे. हा कापूस जर बरोबर नसेल तर त्याला बरोबर करायचा असं. तुम्हाला जेवढ्या ज्या पद्धतीची वात पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याला लावू शकता. हे पहा, हे असं लावलं का बरोबर तुम्ही जसा कापूस लावाल तशी वात तयार होते ते. असं 2-3 वेळासच आपल्याला हाताने असं दाब द्यायचं, पुढच्या बाजूने न्यायचं. हे आपली वात तयार झाली. आता मी तुम्हाला वाती बनवून दाखवते. हे मी 16 वाती बनवून ठेवलेल्या आहे, त्या कशा जोडायच्या ते दाखवते मी तुम्हाला. हे फक्त ह्या दोन्ही दोन्ही हे वातीचे दोन्ही दोन्ही टोकं एकत्र करून घ्यायचे असे. सोपी वात आहे ही, लक्ष्मीपूजनसाठी लागणारी आहे आपल्याला कमळ वात आहे.
महालक्ष्मीला पण बनवतो आम्ही. 16 वातींचं महत्त्व असतं देवीसाठी, म्हणून मी 16 वातींची वात बनवली आहे, बनवत आहे. तुम्हाला दाखवते मी कशी बनवायची ते, खास लक्ष्मीपूजनसाठी. माझ्या सर्व वाती सोप्या सोप्या पद्धतीच्या असतात. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि वाती बनवत जा. पूर्ण वातीचे व्हिडिओ बघा तुम्ही. तुम्हाला जर माझ्या वाती आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला कमेंट करून सांगत जा आणि लाईक पण करा. हे पहा, ह्या 16 वाती आपल्याला अशा एकत्र करून घ्यायचे. सोपी वाती ही, अवघड नाही आहे. आणि साध्या वातीची बनवून दाखवली. हे पहा, ह्या पूर्ण वाती जोडून ठेवल्या मी अशा. आता आपल्याला याला बांधायला एक करावं लागेल. त्याचा दोरा मी काढून दाखवते मी तुम्हाला कसं दोरा काढायचं ते. तुम्हाला तर मी प्रत्येक वेळेस दोरा काढून दाखवतेच. हे आपल्याला बांधण्यासाठी दोरा बनवायचा आहे. आपल्याला वात बांधायला लागेल ती. हा दोरा पक्का बनवावा लागेल आपल्याला. असे दोन दोन पदर परत एकत्र करून घ्यायचे. हे पहा, आता हे आपल्याला जशी जेवढी बांधायला लागेल त्या हिशोबाने आपल्याला ह्या दोरा बांधून घ्यायचं. हे पहा, इथे अशी आपल्याला मध्यभागी इथं बांधायची आहे. एवढं सोडून द्यायचं. पक्की गाठ मारून घ्यायची त्याला. हे पहा, आपले हे बांधून झाली आता. आता याचे आपल्याला पानं पाडायचे. खाली एक वात सोडलेली होती ती पण धरली मी. दोन्ही वाती त्या मिळून असं एक पान तयार करायचं त्याचं.
हे पान तयार झालं. आता ह्या वातींचे परत पान तयार करते मी. अशा आपल्याला 5 पानं पाडायचे. आपले हे 2 पानं झाले. आता हे तिसरं पान करते मी. हे आपलं तिसरं पान झालं. आता मी चौथं पान करते. हे मधल्या ज्या वाती आहे ते तसेच ठेवायचे आपल्याला. ह्यामध्ये 5 वाती सोडून द्यायचे आपल्याला. 5च याचं पान करायचं आहे आपल्याला. हे आपलं पाचवं पान करते मी. असं थोडं थोडं दोरा त्याला बांधायला लागतं, ते बनवायचं आपल्याला. सोपी आहे ही पण वात. आता हे पहा, हे आपली हे पहा, इकडनं अशी दिसते, आता इकडनं हे अशी दिसते. हे आपले पाच पाकळ्या झालेल्या आहे त्याच्या. आता हे वरती आहे हे जे, तर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर याला फक्त असा पीळ मारून घ्यायचा. हे असंच ठेवायचं असेल तर ह्या 5 पाकळ्या येतात, 1 2 3 4 5. आणि जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असं पण ठेवू शकता. आता मी ह्या वातीचं कसं असं वरती कमळ बनवलेलं आहे तर ते तुम्ही कमळ पण बनवू शकता. बघा, तर कमळ बनवायचं असेल तर आपल्याला काय करायचं, ह्या ज्या 5 वाती येतात त्या अशा एकत्र करायच्या. हे पहा, अशा एकत्र करून त्याचं कमळ तयार करायचं. त्यासाठी पण आपल्याला एक असा थोडा दोरा लागेल बांधायला, तो दोरा बनवायचा.
तर असं वरती बांधलेलंच छान वाटेल, कारण आपण ही कमळवात बनवत आहे. आणि जर तुम्हाला 5 पाकळ्या त्या ठेवायच्या असल्या तशाच तर त्या आपण ठेवू शकता, कारण ते डबल कमळ होतं आपलं. डबल कसं होतं, इथं खाली पाकळ्या होता, परत ह्या 5 पाकळ्या होता, हे पहा ह्या अशा 5 पाकळ्या होता आणि हे मधलं हे कमळ तयार करू शकता तुम्ही. तर हे असे डबल याची पाकळ्याची. तर मी काय केलं, ह्या 5 पाकळ्या घेऊन त्याचं एकत्र केलं, एकच कमळ केलं. डबल पाकळी नाही केली, सिंगलच पाकळी केली आणि त्याचं हे कमळ तयार केलं. आपल्या हे असं पूर्ण गुंडाळून घ्यायचं. पूर्ण गुंडाळून झालं का आपली ही वात तयार होते. हे पहा, ही आपली अशी कमळ वात. इथे थोडा वरती थोडासा कापूस लावून घ्या. थोडा कापूस लावून घेतला का छान वात अशी तयार होते. ही आपली 16 पाकळ्यांची 16 वाती बनवलेल्या आहे, त्याची कमळ वात बनवली मी. हे आपले पाकळ्या आहेत खाली, हे कमळ तयार केले. इथं प्रज्वलित करायचं, गाईच्या तुपात भिजवायचे आणि प्रज्वलित करायचे. बघा आवडली तर करून बघा आणि लक्ष्मीपूजनला लावा. खास ही लक्ष्मीपूजनसाठी 16 वातींची कमळवात तयार केली. बघा दोन्ही पण वाती आहे, करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.